नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा ज्या दिवशी शपथ घेतील त्या दिवशी त्यांच्या बाजूनं बोट उभा करून त्यांना मतदान करण्यासाठी आपण सांगली लोकसभा मतदारसंघातून ज्यांना पाठवणार आहोत, तिसऱ्यांदा पाठवणार आहोत, ते लोकसभेचे उमेदवार माननीय संजय काका पाटील यांना आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही इतक्या मोठ्या संख्येनं आलेला आहात. मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो, तुमचा आभार व्यक्त करतो की आता राज्यामध्ये निवडणूक जोरात सुरू आहे, महायुती विरुद्ध महाविकास आघाडी, आणि आता महाविकास आघाडीचा रडा रडारडीचा धंदा जोरात सुरू आहे. साहेबांचं वय चौऱ्याऐंशी झालंय आणि आता साहेबांना परत एकदा राजकारणात स्टँड करायचं आहे. उद्धव साहेबांचं सगळीच लोक निघून गेलेत, त्यांना परत स्टँड करायचं आहे. म्हणजे रडारडीशिवाय दुसरा कुठला धंदा राज्यामध्ये नाही आहे. पण मित्रांनो, हा विषय आपण नीटपणे समजून घेतला पाहिजे की नरेंद्र मोदी साहेबांच्या सोबत आपण का? माननीय नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान होऊन दहा वर्ष पूर्ण झाली. दहा वर्षामध्ये आमच्या सांगली जिल्ह्याला काय मिळालं? आपण राहू द्या राज्याचं, देशाचा नंतर हिशोब करू. आपल्या सांगली जिल्ह्याला या महायुतीच्या काळात काय मिळालं? तर दोन महत्वाचे विषय आहेत. एक, पायाभूत सुविधा मिळाल्या आणि दुसरा पिण्याच्या पाण्याचा आणि शेतीच्या पाण्याचा मोठा प्रश्न हा केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून मिटवला. म्हैसाळ असेल, ताकारी असेल, टेंभू योजना असेल, या योजनाच्या माध्यमातून मोठा निधी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला मिळाला. त्यामुळं आपल्या शेताच्या बांधावरती बऱ्याच ठिकाणी पाणी आलं. काही ठिकाणी पाणी येणं बाकी आहे, तर त्याच्यासाठीचा पण निधी राज्य सरकारनं उपलब्ध करून दिलेला आहे. आणि त्यामुळं आपण सगळेजण मोदी साहेबांच्या पाठीमागं उभा राहिलं पाहिजे. मोदी साहेबांच्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. काँग्रेसवाले हे बाकीचे सगळे लोक, त्यांनी जी इंडिया आघाडी स्थापन केली त्या इंडिया आघाडीचा सुद्धा व्यवस्थितपणे मेळ लागला नाही. त्यांच्यामध्ये सुद्धा मोठी फाटाफूट झाली. ममता बाहेर पडल्या, केजरीवाल बाहेर पडले, हळूहळू एक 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 माणूस त्या आघाडीतून बाहेर पडला. समोरच्या पार्टीकडं पंतप्रधान पदाचा चेहरा नाही आणि ती पार्टी म्हणते की आमची सत्ता देशामध्ये येणार आहे. आणि दुसऱ्या बाजूला नरेंद्र मोदी साहेबांसारखा एक निष्कलंक, चारित्र्य संपन्न, या देशासाठी काम करणारं व्यक्तिमत्व आपल्या महायुतीकडे आहे. आणि मग तुम्ही सगळेजण या विषयामध्ये गेल्या दहा वर्षापासून मोदी साहेबांना साथ देताय, मोदी साहेबांना ताकद देताय, भारतीय जनता पार्टी महायुतीच्या पाठीमागं ठामपणे तुम्ही सगळे उभा राहताय. तर तुम्हाला विनंती करण्यासाठी आम्ही आलोय की आता परत एकदा तिसऱ्यांदा संजय काकांना खासदार करण्यासाठी आणि मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपण सगळेजण ताकदीनं महायुतीच्या पाठीमागं उभं राहावं, ही सगळ्या लोकांना मनापासूनची विनंती आहे. काँग्रेस आणि भाजप फरक काय आहे? मी परवा जतच्या सभेमध्ये पण सांगितलं. एका वाक्यात सांगायचं म्हटलं तर काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये फरक असा आहे, भारताकडं जर कुणी तिरक्या नजरेनं बघितलं, भारतातल्या सैनिकाच्या विरोधात कुणी काही कारवाई केली तर त्या अतिरेक्याला पहाटे तीन वाजता पाकिस्तानमध्ये घुसून मारायची क्षमता ज्या पार्टीमध्ये आहे तिचं नाव भारतीय जनता पार्टी आहे. आणि ज्या अतिरेक्यांनी संसदेवरती हल्ला केला, संसद म्हणजे आमचं लोकशाहीचं सर्वोच्च मंदिर आहे, ज्या संसदेवरती ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला त्यांचा जामीन व्हावा म्हणून पहाटे तीन वाजता सुप्रीम कोर्टाचं दार उघडणारी काँग्रेस पार्टी. हा फरक दोन्हीमध्ये आहे. म्हणजे अतिरेक्यांच्या बाजूला ठामपणे उभं राहणारी ही लोक आहेत. ती लोक आज इकडं,
सन्माननीय विनयजी कोरे सरकार सावकरांचं आगमन झालंय. जनसुराज्य पक्षाचे संस्थापक सन्माननीय माजी मंत्री, हार्दिक स्वागत स्वागत विनयजी कोरे सावकर.
त्यामुळं आपण सगळ्या लोकांनी मतदान कसं